रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे तुमच्यावरती सातत्यानं खालच्या स्तरावरती टीका करताना पाहायला मिळत आहेत. काल तुमच्या मतदारसंघात देखील लक्ष्मण हाके गेलेले होते, तिथे तुमचे समर्थक आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये बाचाबाची देखील झाली. आज देखील लक्ष्मण हाके आणि त्यांच्या समर्थकांवरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
एकतर सर्वप्रथम मी सर्व समाज माध्यमांना एक विनंती करू इच्छितो आपल्या माध्यमातून किंवा आवाहन करू इच्छितो की हे जे काही व्यक्ती आहे हे काय ओबीसी नेते हे तुम्ही केला असं, हे काय ओबीसी नेता असं काही नाही आहे. आणि वेळोवेळी जे काय आहे कुठेही जायचं आणि तिथं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करायचा, माकडचाळे करायचे आणि काहीतरी बुद्धिभेद करून समाजामध्ये तेढ कशी निर्माण होईल असा प्रयत्न या महाशयांचा असतो. त्याचप्रमाणे कालही गेवराई शहरामध्ये जाऊन तेच करण्याचा केविलवाना प्रयत्न यांनी केला आणि ही बाचाबाची असं काही झालेलं नाही आहे, त्याला पिटाळून लावलं तिथनं. त्याच्यामुळं एकतर अनेकदा असं सांगितलं जातं की हा चित्र निर्माण लोकांसमोर करण्याचा प्रयत्न करतो की हा मराठा आणि ओबीसी वाद आहे, तर हा मराठा आणि ओबीसी वाद बिलकुल नाही आहे. ही जी काही अपप्रवृत्ती आहे आणि महाराष्ट्रामध्ये याला कुणी चुकूनही त्याला कुत्रा विचारत नाही, अशा या श्वानाला पायबंद घालण्याचं काम आमच्या गेवराई तालुक्यातील शहरातील जे काही आहे सामान्य तरुणांनी केलेलं आहे.
ते म्हणतात आहेत की खरं तर तुम्ही आमदार आहात, 2-3 लाख लोकांचं विधानसभेत तुम्ही प्रतिनिधित्व करता, परंतु तुम्ही फक्त मराठ्यांची बाजू ऐकून घेताय, ओबीसी समाजाची कुठंच बाजू ऐकून घेत नाही असा त्यांचा मूळ आक्षेप आहे. आणि तुम्ही मनोज जरांगेंचे बॅनर लावलेत त्याच्यामुळे त्यांनी आक्षेप घेतलेला आहे.
नाही नाही नाही, मी 3,78,000 मतदारांचा त्या ठिकाणी लोक प्रतिनिधित्व करतो आमदार म्हणून, आणि ते करत असताना सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ही शिवाजीराव पंडित कुटुंबियाची मागची 5 दशकापासून आहे. आमच्याबरोबर सर्व समाज घटक, सर्व 18 पगड जातीचे लोक माझ्या या यशामध्ये, माझ्या या विजयामध्ये वाटेकरी आहेत, याचं भान मला आहे. आणि मला एक सांगा, बॅनर लावलं, ते बॅनर समाज माध्यमावर त्या ठिकाणी फिरतंय, त्या बॅनरमध्ये काय असं? मी पाठिंबा जे काही आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, मग त्याच्यामध्ये माझी काय अशी भूमिका होती की ओबीसींना अशा पद्धतीनं त्यांचं असं होऊ नये, त्यांचा काहीतरी नुकसान व्हावं किंवा तशा पद्धतीचा आशयाचा मजकूर त्या बॅनरवर आहे, असं काही नाही. आणि ओबीसींच्या भावना ऐकून घेत नाही, प्रश्न ऐकून घेत नाही, तू कोण सांगणारा, हा कोण सांगणारा, ह्याचा काय संबंध काय? मी जे प्रश्न आहेत ते आमचे ओबीसी समाजामधले आमचे कर्ते लोक आमच्या बरोबर आहेत, लहानथोर मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, गेल्या म्हणलं 40-50 वर्षापासून आमच्या बरोबर असणारा 2-2 3-3 पिढ्याचे ओबीसी बांधव आमच्या बरोबर आहेत. ते सांगतील मला, ते मला त्या ठिकाणी सांगतील, निर्देश देतील, अडचणी घेऊन येतील, समाजाचे प्रश्न आणतील, त्यावेळेस मी माझी भूमिका घेईन. हा मार्गदर्शन करणारा जो काही आहे बाजारू कोण आहे हा, असा प्रश्न आहे माझा.
परंतु ते म्हणतात त्यांनी ते थेट तुम्हालाच आव्हान केलेलं आहे की वेळ वेळ पडली तर मी तुमच्या विरोधात गेवराईमध्ये उभा राहून निवडणूक लढेल.
ते याच्यापूर्वीही त्यांनी जे काही आहे ही 2024ची जी काही निवडणूक आहे त्याच्यामध्ये यानं वंचितच्या उमेदवाराकडनं जे काही आहे डील करून पैसे घेऊन या व्यक्तीनं एक महिनाभर माझ्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये हा थांड मानून बसला होता. 50-100 गावामध्ये यांनी सभा घेतल्यात, गावोगाव फिरलाय हा, आणि त्याचा परिणाम काय झालाय हे आपल्याला माहिती नसेल तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी जो उमेदवार उभा केला होता तिथं त्यांनी भरपूर बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला, मराठा ओबीसी अशा पद्धतीचं वातावरण माझ्या भागामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी उभा केलेल्या उमेदवाराचं अनामत रक्कम ही राहिली नाही, डिपॉझिटही जप्त झालं त्या उमेदवाराचं. आणि आता जर का हा म्हणत असेल की माझ्या विरोधात उभा राहतो तर तुझं सत्कार करून स्वागत आहे माझं, तू उभा राहा तिथं येऊन. आणि पहिले मतदारसंघाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे तू कालपासून मी याचं ऐकतोय, तर ते काय म्हणतात हे आधी शिक तू आणि मग गेवराई विधानसभा मतदारसंघात उभा राहायचा तू तयारी कर किंवा उभा राहा. आणि माझा त्याच्यापूर्वी मी गेल्या 25 वर्षापासून स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यरत आहे. 4 वेळेस मी जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलोय, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष राहिलोय आणि नंतर आता विधानसभेला मी जे काय आहे यावेळेस मोठ्या मताधिक्याने लोकांच्या आशीर्वादाने मी निवडून आलेलो आहे. हा कोण आहे?
हे कुठल्या एखाद्या ग्रामपंचायत किंवा सोसायटीच्या निवडणुकीला पहिले निवडून ये. माझी माहिती अशी आहे, हा मला वाटतं एक दोनदा उभा राहिला, 300-400 मतं घेतले त्यांनी. हा जो काही आहे बाजारू श्वान, दलाली करायची, लोकांबरोबर डील करायची आणि जे काही आहे आपलं रोजीरोटी भागवायची, हे ह्याचं काम आहे. त्यांनी येऊन उभं राहावं तिथं, माझं त्याला प्रति आव्हान आहे, मी स्वागत करतो त्याचं, माझे लोक त्याचं हार घालून स्वागत करतील.
सर,
नाही, मी हे पहा, समाज माध्यमावर कालच मी आव्हान सकाळी केलं होतं की हा येतोय, हा काहीतरी चुकीच्या पद्धतीनं समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, कायदा व सुव्यवस्था त्या ठिकाणी बिघडवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी माझ्या लोकांना जे काही आहे विनंती केली होती की तुम्ही त्याला काहीही करू नका. मी सांगितलं होतं सगळ्यांना. आता हे जे काही झालेलं आहे त्या रोडवर चौकामध्ये जे काही गावामधले जे काही सुज्ञ नागरिक होते, तरुण होते, त्यांना ते बघवलं नाही, त्यांची ती क्रियेला प्रतिक्रिया होती. जर का मी ठरवून केलं असतं तर ते गेवराई शहरात काय, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा जो काही आहे येऊ शकला नसता, हे मी जबाबदारीनं सांगतोय. परंतु मी लोकप्रतिनिधी आहे, संविधानिक पदावर आहे आणि बीड जिल्ह्याचं वातावरण आधीच त्या ठिकाणी कलुषित झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आज राज्याचे उपमुख्यमंत्री हे बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलंय, या सगळ्या गोष्टीची मला जाणीव आहे. म्हणून मी काल सकाळीच आवाहन केलं होतं शांततेचं. हे जे काही क्रियेला प्रतिक्रिया जी काही उमटलेली आहे, त्या गावातल्या लोकांनी जे रोडवर होते, चौकातले होते, त्या लोकांची ती त्या ठिकाणी ॲक्शनला रिॲक्शन होती. ठीक आहे, thank you very much.